तर बीडच्या जिल्हा कारागृहात कैद्यांच्या दोन गटात वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. Beed जिल्हा कारागृहात परळीमधील वाघमोडे आणि सोनवणे नावाच्या आरोपींच्या गटात जोरदार राडा झाला. या वादात सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडला देखील मारहाण झाल्याची माहिती मिळते. दुसरीकडे कारागृह प्रशासनानं मात्र अशी कोणतीही मारहाण झाली नाही असं स्पष्टीकरण दिलंय. त्याचबरोबर आमदार सुरेश धस यांनी जे आरोप केलेले आहेत ते खोटे आहेत असं स्पष्टीकरण Beed जिल्हा कारागृह प्रभारी अधीक्षक बक्सार मुलानी यांनी फोनवरून बोलताना दिलंय. तर बीडच्या जिल्हा कारागृहात कैद्यांच्या दोन गटात वाद झालेला होता आणि Beed जिल्हा कारागृहात परळीतल्या वाघमोडे आणि सोनवणे नावाच्या आरोपींच्या गटात हा जोरदार राडा झाल्याचं सांगण्यात आलं. यात सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडला देखील मारहाण झाल्याची माहिती आहे. मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून नेमकं बीडच्या जेलमध्ये काय घडलं. WalmikKarad आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचा दावा करण्यात आलाय. आमदार सुरेश धस यांचा कराड घुलेला मारहाण झाल्याचा दावा आहे. तर बबन गित्ते गँगनं मारहाण केल्याचा दावा महादेव मुंडे हत्येप्रकरणी करण्यात आलाय. कराड घुलेनं हत्येत गोल्याचा बबन गित्ते गँगचा दावा होता आणि कराड घुलेला मारहाण झाली नसल्याचं जेल प्रशासनानं स्पष्टीकरण दिलंय. तर राजेश वाघमोडे आणि सोनवणे यांच्यात वाद झाल्याची जेल प्रशासनानं माहिती दिली.